Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात आहे. तर आज आहे शनिवार आणि आज इंदिरा एकादशी आहे आणि या दिवशी तुम्ही संध्याकाळी घरातून बाहेर फेका ही एक वस्तू, त्यामुळं तुमचं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, घरातील इडा पिडा नजरबाधा गरिबी दूर होईल. तर आज एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण भगवान विष्णूंची आवडती तिथी म्हणून ही एकादशी ओळखली जाते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशीचं व्रत केलं जातं. आता पितृपक्ष चालू आहे आणि पितरांच्या सेवेसाठी, त्यांच्या शांतीसाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, दान आपण करत असतो. अशातच या पितृपंधरवड्यामध्ये आलेल्या एकादशीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. आता हे व्रत खूपच महत्त्वाचे असते. या एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णूंसह पितरांचा देखील आपल्याला आशीर्वाद मिळतो असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. एकादशीचं व्रत केल्याने शुभ फळ मिळतं, तसेच एकादशीचे व्रत केल्याने मोक्षप्राप्ती देखील होते. आणि या एकादशीचं महत्त्व असं आहे की ज्यांना या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांचं श्राद्ध तर्पण करता आलं नसेल तर अशांनी देखील या एकादशीचं जर व्रत केलं तर त्यांचे पितृ हे प्रसन्न होतात आणि त्यांना आशीर्वाद देत असतात. पितृपक्षात येणारी ही इंदिरा एकादशी पितृदोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते आणि म्हणून या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय व सेवा करायच्या आहेत. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवारी संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू तुम्हाला बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्याने 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन घरातील इडा पिडा नजर बाधा पूर्णपणे दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घराची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय श्री Swami samarth नक्की लिहा. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर आज तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आता संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते जवळपास रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. जर समजा तुमच्या घरामध्ये खूप भांडणे होत असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हे केल्याने घरातील सर्व संकट दूर होतात आणि सुखशांती मिळते. आपल्या घरात ठेवलेल्या प्रत्येक वस्तूंमध्ये ऊर्जा असते. याचा घरातील सदस्यांवरती सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही प्रकारे परिणाम होत असतो. आपल्या काही चुकांमुळे घरामध्ये वास्तुदोष हा आढळत असतो आणि या वास्तुदोषांमुळे घरात नेहमी वाद असतील किंवा भांडणे असतील होत राहतात आणि आर्थिक समस्या देखील होत राहतात. यामुळे कधीकधी आपल्या घरामध्ये कष्ट करून देखील पैसा त्या प्रमाणामध्ये येत नाही किंवा आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. वास्तुदोषामुळे घरामध्ये भांडणे, कुटुंबातील सदस्य आजारी राहतात आणि यामुळे आपला आलेला पैसा हा जास्तीत जास्त आजारपणामध्येच निघून जातो. जर वास्तूचे काही उपाय केले तर घरातील सर्व संकट दूर होतात, घरात सुखशांतीही नांदते. तसेच जर आपल्या घरामध्ये काही इडापिडा असेल, काही नकारात्मकता असेल तर यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये ज्या अडचणी आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून आपण काही जर प्रभावी उपाय केले तर नकारात्मकता, नजरबाधा ही संपूर्णपणे घरातून निघून जाते आणि सोबतच राहिलेली जी काही गरिबी आहे, दरिद्री आहे तीसुद्धा नष्ट होते आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. म्हणूनच आपल्याला आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी आणि कुटुंबाची प्रगती होण्यासाठी, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी कायम टिकून राहण्यासाठी हा अतिशय प्रभावी जो उपाय आहे तो आज करायचा आहे. हा उपाय घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते, मग ती स्त्री असेल, पुरुष असेल, कुणीही हा उपाय करू शकतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू लागणार आहे ते म्हणजे काळे तीळ. आपल्या शास्त्रांमध्ये काळ्या तिळाला खूप महत्त्व दिले जाते. काळे तीळ हे पितरांना सुद्धा अर्पण केले जातात. तसेच काळे तीळ हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा अतिशय प्रभावी मानले जातात. आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि सोबतच आपल्याला थोडंसं खडे मीठसुद्धा घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ देखील हा उपाय करण्यासाठी घेऊ शकता. खडे मीठ जे आहे तर ते सुद्धा नकारात्मक ऊर्जा जास्तीत जास्त काढून टाकते, सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचं काम करते आणि त्यामुळं घरात आनंद, समृद्धी ही कायम राहत असते.
मोबाईलवरती लावून पण तुम्ही ऐकू शकता. त्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे.
वास्तुदोष घरामध्ये जर असेल तर या संबंधित काही समस्या असतील तर त्या देखील मिठामुळे दूर होतात.
त्यानंतर काळे तीळ आपण भगवान विष्णूंना अर्पण करायचे आहेत. काळं तीळ हा पितरांचा आहार मानला जातो. त्यामुळे जेव्हा तुम्ही पितरांचे तर्पण करता आणि त्यांना भोजन देता तेव्हा त्यात तीळ नक्कीच समाविष्ट करा.
आणि आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला जर किंवा मुलांना जर काही नजरबाधा झालेली असेल, काही नजरदोष लागलेले असतील तर ते देखील तुम्ही दूर करण्यासाठी मीठ हे अतिशय प्रभावी मानले जाते आणि म्हणून आपल्याला एक चिमूटभर खडे मीठ किंवा बारीक मीठ घ्यायचे आहे आणि त्यासोबतच आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी आहे ती घ्यायची आहे.
पितृपक्षाच्या कालावधीमध्ये पूर्वजांच्या नावाने तीळ दान दिले तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद मिळतो. या काळामध्ये तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कोणत्याही प्रकारच्या तिळाचे दान करू शकता, पण काळ्या तिळाचे जर दान केले तर अधिक शुभ मानले जाते.
आता पिवळी मोहरी ही
धार्मिक मान्यता आहे की तुम्ही पितरांना काळ्या तिळाचे दान केले तर त्यांना मोक्षप्राप्ती होते आणि जर ते भटकत असतील तर त्यांना मुक्ती मिळते.
तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये मिळून जाईल. आपल्या घरातील इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्तीचा प्रभाव हा कमी करत असते.
जर तुमचे पूर्वज नाराज असतील किंवा तुम्हाला पितृदोष असेल तर 16 दिवसांच्या श्राद्ध कर्मात सतत तीळ दान करणे आवश्यक आहे.
घरात असणारी अलक्ष्मी, दरिद्री घरातून बाहेर काढून टाकण्यासाठी पिवळी मोहरी ही अतिशय प्रभावी मानली जाते.
यामुळे पितृदोष दूर होतो.
जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही हा उपाय करण्यासाठी काळी मोहरीसुद्धा घेऊ शकतात आणि यासोबत तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत.
आता काळ्या तिळाचा वापर जन्म असेल, विवाह असेल आणि मृत्यू या संस्कारांमध्ये देखील केला जातो. काळ्या तिळामध्ये शुद्धीकरण आणि सुरक्षा हा गुणधर्म असतो.
यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला हातामध्ये घ्यायच्या आहेत.
काळ्या तिळाचा संबंध शनिदेवासाठी आहे आणि म्हणून पितृपक्षामध्ये पडणाऱ्या एकादशीला भगवान विष्णूंना देखील काळे तीळ अर्पण केल्याने घरात सुख आणि समृद्धी येते असं म्हटलं जातं.
हातामध्ये घेणे जर शक्य नसेल, खाली पडत असेल तर तुम्ही एका वाटीमध्ये हे सर्व वस्तू घेऊ शकता. यानंतर सगळ्या वस्तू आपल्या घरातील लहान मुलांवरून, आपल्या घरातील जे काही नजरदोष झाले आहे तर ते जास्त प्रमाणामध्ये लागत असते आणि म्हणून तुम्ही काय करा की असं काही नाही की नजरदोष हा फक्त बाहेरच्या लोकांकडून होतो, काही वेळेला आपल्या घरातील लोकांकडून सुद्धा होतो.
आता आपण काळे तीळ मंदिरामध्ये जर या दिवशी दान केले तरी पण चालेल. जवळ तुमच्या जर भगवान विष्णूंचे जर मंदिर असेल तर किंवा कोणतेही मंदिर असेल तर तिथं तुम्ही जरी काळे तीळ दान केले तरीसुद्धा तुम्हाला पितरांचा आशीर्वाद नक्कीच मिळेल व त्यांना मोक्ष देखील प्राप्त होईल.
म्हणून काय करा तर तुम्हाला ह्या ज्या सर्व वस्तू आहेत तर ह्या सर्व वस्तू घ्या आणि त्या तुमच्या मुलांवरून ओवाळा.
या दिवशी आपल्याला काळ्या तिळाचा आणखीन एक उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जो काही पितृदोष आहे तर तो पितृदोष देखील दूर होईल.
आता बघा, मग आपल्याला काय करायचं आहे ओवाळताना, तर मुलांच्या डोक्यापासून त्या खाली पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत.
तर आपल्याला एक काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे, तसेच थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे आपल्याला या काळ्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचं आहे.
यानंतर एखादी आपल्या जर घरातील व्यक्ती जर आजारी असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा आपल्याला त्या उतरवून घ्यायच्या आहेत.
तुम्ही घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे.
घरामध्ये एखाद्या व्यक्ती किंवा कर्ता पुरुष असेल, त्याची प्रगती होत नसेल, त्यावरून सुद्धा या वस्तू आपल्याला उतरवून घ्यायच्या आहेत.
त्या दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तसेच त्या दिव्यांमध्ये देखील आपल्याला काळे तीळ अर्पण करायचे आहे.
आणि यानंतर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा या वस्तू आपल्याला 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत.
या दिव्याची वात देखील दक्षिण दिशेला पाहिजे. त्याच्यानंतर तिथं आसन घेऊन बसायचं आहे आणि काळं कापड असेल आपण तिथं ठेवायचं आहे.
आपल्या घरातल्या भिंतींनासुद्धा या वस्तूंना टच करायचे आहे, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या घरातील प्रत्येक वस्तूंमध्ये, प्रत्येक भिंतींमध्ये एक ऊर्जा असते, मग ती सकारात्मक असेल किंवा नकारात्मक असेल.
त्यावरती थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहे. त्यानंतर आपण ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच तुम्हाला ज्या काही अडचणी असतील, अडथळे येत आहेत, मग ते पैसा येत नसेल, स्थिर राहत नसेल, मुलांचा आजारपण असेल, विवाह जुळून येत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, ज्या काही तुमच्या समस्या असतील त्या तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपल्या पूर्वजांना सांगायच्या आहेत.
तर नकारात्मक ऊर्जा असेल तर त्याचा वाईट परिणाम आपल्या कुटुंबावरती होत असतो, आपल्यावर होत असतो. यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी येत असतात. म्हणून या सर्व वस्तू संपूर्ण घरातील भिंतींनासुद्धा टच करायच्या आहेत. मग आपलं कपाट असेल, कोणतीही वस्तू असेल तर ते टच करायचं आहे आणि नंतर घरातून बाहेर घेऊन जायचं आहे.
काळ्या तिळाची आपल्याला पोटली बांधायची आणि ती पोटली देखील आपल्याला घराच्या दक्षिण दिशेलाच ठेवायची आहे. जिथे दिवा प्रज्वलित केला आहे अगदी तिथे जवळ ठेवली तरी पण चालेल.
बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्हाला दक्षिण दिशेला फेकून द्यायचं आहे.
त्यानंतर आपण आपल्या पूर्वजांकडे माफी मागायची आहे.
फेकल्यानंतर मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे.
आपल्याला म्हणायचं आहे की माझ्याकडून जर काही चुकले असेल तर घरातील अगदी लहानांकडून मोठ्यांकडून काही चुका झाल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा, पण इथून पुढे माझ्याकडून जशी होईल तशी मी नक्की तुमची सेवा करेन आणि असं पूर्वजांना म्हणायचं आहे आणि तुमचा आशीर्वाद सदैव पाठीवर राहू द्या.
त्याच्यानंतर तुम्हाला हातपाय स्वच्छ धुवून तुमची जी काही नित्यकामे असतील तर ती नित्यकामं तुम्हाला करायची आहे. तर असा हा अतिशय साधा सोपा आणि प्रभावी उपाय आहे. आजच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही नक्की आवर्जून करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तसेच आपल्या घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा असेल, सतत नकारात्मकता ऊर्जा ही तयार होत असले तर बऱ्याच वेळा आपण आपल्या घरामध्ये चांगलं बोलतो असं काही नाही, कधी कधी अपशब्द बोलतो, कधी वाईट शब्द बोलतो, कधी भांडणे असतील आपल्या घरामध्ये होत राहतात आणि तीच नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घरामध्ये साचून राहत असते आणि याचे परिणाम जे आहेत तर ते आपल्या कुटुंबावरती, आपल्यावरती होत असतात.
आता हे जे काळे तीळ आहे ते आपल्याला सर्व पित्रे अमावस्येपर्यंत आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेलाच ठेवायचे आहेत आणि जेव्हा अमावस्या येईल त्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला हे काळे तीळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे आहे. यामुळे आपल्या घरातील पितृदोष दूर होईल व पितरांच्या आत्म्याला देखील शांती मिळेल, पितरांचा आशीर्वाद मिळेल. आणि जर पितरांचा आशीर्वाद मिळाला आपल्यावरती असेल तर आपल्याला कधीच कसलीच कमतरताही भासणार नाही.
आणि म्हणून आपल्या आयुष्यात आनंद येण्यासाठी, सुख शांती मिळवण्यासाठी एका वाटीमध्ये तुम्हाला खडे मीठ घेऊन खडेमीठ असेल किंवा पिवळी मोहरी असेल किंवा 2 अख्खा लवंग असेल किंवा काळे तीळ असेल, हे सर्व घेऊन तुम्हाला काय करायचं आहे तर हे करायचं आहे.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा.
त्याच्यासोबत हे सगळं घेऊन एका वाटीमध्ये सुद्धा हे ठेवायचं आहे. आता यामुळं काय होईल तर तुमच्या घरातील जेवढी काही नकारात्मकता ऊर्जा आहे तर ती सगळी खेचून घेतली जाईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका.